manoj jarange पाटलांसोबत मोठा खेळ होणार. फडणवीस शिंदेमध्ये जोरदार दीड तास खलबत झाल्याची माहिती आहे आणि त्यामध्ये फक्त jarange पाटलांचं आंदोलन कशा प्रकारे रोखता येईल, आगामी निवडणुका आहेत, आगामी निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकामध्ये आपल्याला कुठेतरी काहीतरी महायुतीमध्ये एकत्र राहून लोक निवडून आणायचे आहेत आणि या सगळ्या गोष्टीमुळे दीड तास खलबत झालेली आहेत आणि त्या दीड तास खलबतीमध्ये manoj jarange पाटलांविषयी चर्चा झाल्याचं बोललं जातंय आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर कुठेतरी चर्चा झाल्याचं बोललं जातंय. नेमकं या प्रश्नावर चर्चा काय झाली आहे किंवा manoj jarange पाटलांसोबत मोठा खेळ जो होणार आहे आपण म्हणतो तो खेळ नेमकं काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये manoj jarange पाटलांचा दोन वर्षापूर्वीचा हा लढा आहे, ज्या एकोणतीस ऑगस्टला manoj jarange पाटलांच्या आंदोलनामध्ये पोलिसांनी मोठा लाठीचार्ज केला होता आणि त्या लाठीचार्ज पासून हे आंदोलन manoj jarange patil हे पुढे आले आणि मराठा समाजाला नेता जो की कधीही अशा प्रकारचा एक मोठा नेता मिळाला नव्हता, तो नेता आता मराठा समाजाला मोठा मिळाला होता. समाजामध्ये काम करणारा, समाजाच्या लोकांमध्ये जाऊन काम करणारा आणि ज्या समाजाला खरंच गरज आहे आरक्षणाचे त्या समाजासाठी कुठेतरी हा लढणारा नेता मराठा समाजामध्ये निर्माण झाला आणि म्हणूनच आता manoj jarange पाटलांची क्रेज ही महाराष्ट्रामध्ये सध्या वाढताना पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, वेगवेगळ्या तालुक्यामधून कितीतरी गाड्या आणि कितीतरी लोक हे सध्या तयार आहेत आणि manoj jarange पाटलांना सपोर्ट करण्यासाठी किंवा manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला आधार देण्यासाठी आज तयार आहेत आणि लाखोंशी लोक हे गावातून निघतायत. आणि यामधूनच आता सरकार पुढे एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरकारला येणाऱ्या निवडणुका आहेत, आगामी निवडणुका असल्यामुळे कुठेतरी आता jarange पाटलांना रोखण्याचा डाव करावा लागणार आहे, jarange पाटलांना कुठेतरी थांबवण्याचा डाव करावा लागणार आहे आणि जर jarange patil थांबले नाही तर मोठी हानी ही सरकारची यामध्ये होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत आणि या सगळ्या गोष्टीमुळे जर या सगळ्या गोष्टीमुळे जर आपण पाहिलं की manoj jarange पाटलांचं आंदोलन जर तिथं गेलं तर आंदोलनामध्ये भरपूर गोष्टी घडू शकतात, तिथं कदाचित दंगलही होऊ शकते आणि सरकारवर एक प्रकारे ताण येऊ शकतं, सरकार कुठेतरी पडल्या जाऊ शकतं का असा सुद्धा प्रश्न सध्या देवेंद्र फडणवीसांच्या, एकनाथ शिंदेच्या मनात असू शकतो आणि या सगळ्या गोष्टीमुळे या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाल्याचं सुद्धा कळत आहे. आणि कुठेतरी मराठा समाजाचा प्रश्न तर लांबच राहिला, मात्र हे सगळं दडपायचं कसं किंवा manoj jarange पाटलांचं आंदोलन थांबवायचं कसं या प्रश्नावर चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि manoj jarange पाटलांचं आंदोलन रोखायचं कसं ह्याच प्रश्न सध्या सरकारवर मुख्य आहे. कारण आपण जर पाहिलं गेल्या वेळेस ज्यावेळेस ते मुंबईला गेले होते त्यावेळेस कशा प्रकारचं दडपण हे एकनाथ शिंदेवर आलं होतं. एकनाथ शिंदे त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते आणि सरकारवर ते दडपण आल्यामुळे एकनाथ शिंदेना कुठेतरी या सगळ्या गोष्टीवर मार्ग काढावा लागला. त्यांना थांबवून त्यांच्यावर एक मोठा अध्यादेश काढावा लागला आणि अध्यादेश काढल्यानंतर या सगळ्या गोष्टी पुढे आल्या होत्या. मात्र manoj jarange पाटलांसोबत मोठा खेळ अजून होणार का? त्यावेळेस जो खेळ झाला त्या खेळाच्या माध्यमातून कुठेतरी फायदा झाला, मात्र आता कुठेतरी मोठा खेळ होऊ शकतो का, हा प्रश्न आता मराठा समाजासमोर पडलेला आहे. आणि अशा प्रकारच्या बातम्या आता समोर येत आहेत की मोठा खेळ म्हणजे नेमकं काय होणार, तर manoj jarange पाटलांचं आंदोलन थांबवलं जाणार का? manoj jarange पाटलांना कुठेतरी रोखण्याचा प्लॅन हा सरकारचा यशस्वी होऊ शकतो का, हा प्रश्न सुद्धा पडत आहे. म्हणूनच manoj jarange patil जे जायचं म्हणतायत किंवा manoj jarange पाटलांना जे लोक थांबवण्याचा प्रयत्न सध्या करतायत ते लोक आहेत फक्त सरकारचे. आणि सरकारला कुठेतरी वाटतंय की या सगळ्या गोष्टीतून लवकरात लवकर मार्ग निघावा आणि मार्ग निघाल्यानंतरच आपला काहीतरी फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा, तुमच्या भावना नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.